भंगलेला विश्वास, एक दीर्घ, भावनिक आणि वास्तवदर्शी कथा. शीतल आणि आदित्य हे लग्नानंतरच्या काही वर्षांमध्ये खूपच आदर्श जोडपं म्हणून ओळखले जायचे. दोघंही उच्चशिक्षित, स्वतःच्या क्षेत्रात यशस्वी, समाजात मानाचं स्थान असलेले. आदित्य एक मोठ्या कॉर्पोरेट कंपनीत सिनियर मॅनेजर, तर शीतल एका शाळेत शिक्षक. त्यांचं एक लहानसं पण सुंदर घर होतं पुण्यात, आणि त्यांचा सात वर्षांचा एक मुलगा, आरव. शीतलला तिच्या संसारात काही कमी नव्हतं. आदित्य थोडा शांत स्वभावाचा, पण जबाबदार पती आणि चांगला वडील होता. मात्र मागील काही महिन्यांपासून त्याचं वागणं बदलायला लागलं होतं. तो उशिरा यायला लागला, फोनवर सतत गुंतलेला असायचा आणि शीतलशी संवाद जवळपास संपलाच होता. तिने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, कारण तिला वाटलं कामाचं प्रेशर असेल. पण एक दिवस शीतल कपडे धुताना आदित्यच्या पॅन्टच्या खिशात एक छोटीशी चिठ्ठी सापडली. त्यावर एक अनोळखी स्त्रीचं नाव प्रियंका आणि खाली लिहिलं होतं, कालचा वेळ जादुई होता, पुन्हा भेटायचा आहे, तू माझा आहेस. शीतलला क्षणभर काहीच सुचलं नाही. डोकं सुन्न झालं. तिचा विश्वासच उडाला. ती रडली, खूप रडली. पण लगेच स्वतःला सावरलं. दुसऱ्याच दिवशी तिने आदित्यला थेट विचारलं, प्रियंका कोण? आदित्य गोंधळला. काही क्षण गप्प राहिला आणि मग हळूहळू कबूल करू लागला, हो, ती माझ्या ऑफिसमधली आहे. गेल्या काही महिन्यांपासून आमचं एक नातं सुरू झालंय, पण मला माफ कर. मी चुकलो. शीतलला तो क्षण कधीच विसरता आला नाही. एका स्त्रीसाठी पतीचा विश्वास गमावणं म्हणजे जगाचं अस्तित्वच कोसळल्यासारखं वाटतं. पण तिने आरवसाठी खंबीर राहायचं ठरवलं. ती काही दिवस तिच्या माहेरी गेली. आई, वडिलांनी आधार दिला. पण मनातलं दुःख कुणालाही सांगता येत नव्हतं. आदित्यने तिला परत यायला सांगितलं. त्याने कबूल केलं की तो संबंध तोडतोय. पण शीतलला एक गोष्ट कळली होती, एकदा तुटलेला विश्वास पुन्हा जुळला तरी तडा कायम राहतो. तिने एक निर्णय घेतला, मी परतेन, पण तुझ्या सावलीपासून स्वतःला वाचवून. आरवसाठी मी या घरात राहीन, पण आता माझं आयुष्य माझ्या अटींवर जगणार. ती परत आली, पण आता ती आदित्यची पत्नी नव्हती, ती केवळ आरवची आई होती, स्वतःची ओळख जपणारी एक स्वतंत्र स्त्री होती. तिचं शिक्षण, तिची नोकरी, तिचा आत्मसन्मान, आता ती कुणासाठी नव्हे, तर स्वतःसाठी जगत होती. आदित्यला तिचा बदल जाणवला. त्याला जाणवलं की त्याच्या एका चुकीमुळे त्याने ज्या स्त्रीला दुखावलं, तिचं प्रेम कधीच परत मिळणार नाही. जेव्हा नवरा बायकोला धोका देतो, तेव्हा फक्त नातं नाही, तर एका स्त्रीचं जग, तिचा आत्मा, तिचा विश्वास आणि तिचं स्वप्न सगळं मोडतं. आणि त्या तुटलेल्या तुकड्यांवर उभं राहणं, हे तिचं खऱ्या अर्थानं सामर्थ्य असतं. शीतलचा नवा प्रवास. त्या रात्री शीतल खिडकीतून बाहेर बघत बसली होती. हातात गरम चहा, पण मनात खोल थंडी. आदित्य झोपलेला होता, पण शीतलच्या डोळ्यात झोप नव्हती. तिचा आरव मात्र शांत झोपलेला होता. त्याच्या चेहऱ्यावरचा निरागसपणा तिला बळ देत होता. पुढचे काही महिने शीतलने स्वतःला कामात झोकून दिलं. ती सकाळी लवकर उठायची, आरवच्या शाळेच्या तयारीत मदत करायची, शाळेत जायची, परत आल्यावर क्लासेस घ्यायची, अधूनमधून महिलांसाठी ऑनलाईन वेबिनार घ्यायला लागली. तिचा आवाज, तिचं विचारांचं स्पष्टपण, आत्मसन्मान या गोष्टींनी अनेकजणी प्रेरित व्हायला लागल्या.
ती आता केवळ आदित्यची बायको नव्हती, तर स्वतःच्या नावाने ओळखली जाणारी शीतल देशपांडे होती. आदित्य दररोज घरात तिला बघायचा. पण तिचं शांत, थोडं दूर राहणं त्याला खोल टोचायचं. ती बोलायची, पण केवळ गरजेपुरती. तिच्या डोळ्यांत आता प्रेम नव्हतं, फक्त जबाबदारी होती. एक दिवस रात्री आदित्यने तिला विचारलं, शीतल, आपण पुन्हा सगळं सुरुवातीपासून सुरू करू शकतो का? शीतलने त्याच्याकडे शांतपणे पाहिलं आणि म्हणाली, तू जिथं नातं मोडलंस, तिथं मी आयुष्य पुन्हा उभं केलं आहे. आता मागे जायचं नाही. तुझं पाप क्षम्य आहे की नाही, हे मला ठरवायचं नव्हतं, पण माझा स्वाभिमान मला पुन्हा त्या नात्यात परत जाण्याची परवानगी देत नाही. आदित्य काहीच बोलू शकला नाही. एक दिवस शीतल एका महिला मेळाव्याला प्रमुख वक्त्या म्हणून आमंत्रित होती. तिथं तिने तिचा अनुभव शेअर केला. पूर्ण सभागृह शांत होतं, तिचा आवाज फक्त ऐकू येत होता. माझं नातं मोडलं, पण मी नाही. माझ्या संसाराच्या तुकड्यांतून मी स्वतःला पुन्हा जोडलं. नवऱ्याचा धोका ही माझी हार नव्हती, तो माझ्या नव्या प्रवासाची सुरुवात होती. आणि आज मी इथे आहे, स्वतःसाठी उभी असलेली एक बाई. तिच्या भाषणानंतर अनेक महिलांनी तिला भेटून धन्यवाद दिलं. कोणीतरी रडत म्हणालं, तुमच्यासारखं सामर्थ्य हवं आहे मला. शीतल हसून म्हणाली, ते तुमच्याही आत आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा नवरा बायकोला धोका देतो, तेव्हा बायकोला फक्त दुःख मिळत नाही, तर एक संधीही मिळते. स्वतःला शोधण्याची, स्वतःला सिद्ध करण्याची. आणि अनेकदा त्या संधीमधून तयार होते एक नवी, अधिक शक्तिशाली स्त्री, जी कुणाच्याही सावलीखाली नाही, तर स्वतःच्या प्रकाशात जगते. नव्या संधीचं दार. शीतलचं आयुष्य आता एका वेगळ्या वळणावर आलं होतं. ती आता केवळ एक पत्नी किंवा आई नव्हती, ती एक मार्गदर्शक होती, स्त्री सक्षमीकरणासाठी काम करणारी सामाजिक कार्यकर्ती होती, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे, ती स्वतःची होती. आरव आता आठ वर्षांचा झाला होता. आईवर त्याचं अपार प्रेम होतं. त्याला आईचा अभिमान होता. आदित्य अजूनही त्याच घरात राहायचा, पण आता तो गृहस्वामी नसून एक दूर गेलेला पाहुणा वाटायचा. त्याने खूप प्रयत्न केले, पण शीतलने तिचं मन कायम बंद ठेवलं. कारण एक गोष्ट तिला स्पष्ट होती. जिथे विश्वास पुन्हा निर्माण होऊ शकत नाही, तिथं नातं जगवण्याचा अट्टहास करणे म्हणजे स्वतःच्या आत्मसन्मानाशी गद्दारी असते. एक दिवस शीतल एका गो कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून गेली होती. तिथेच तिची ओळख झाली डॉक्टर समीर देशमुख यांच्याशी. वय अंदाजे चाळीशी, पण चेहऱ्यावर शांत संयम, डोळ्यांत समजूतदार चमक आणि वागण्यात कमालीचा सन्मान होता. तो एक मानसोपचारतज्ञ होता आणि कार्यक्रमात भावनिक हिंसाचार व स्त्रीची मानसिक अवस्था यावर बोलायला आलेला. शीतलला त्याचं बोलणं प्रभावित करून गेलं. कार्यक्रमानंतर दोघं बोलले. हळूहळू मैत्री झाली. बोलणं वाढलं. कॉफी, विचारांची देवाणघेवाण आणि त्या मैत्रीत एक वेगळी सहजता होती, जिथे कोणतेही अपेक्षांचं ओझं नव्हतं.
शीतलला समीरबरोबर बोलताना कधी काळ कसा सरायचा हे कळायचं नाही. तो तिचं ऐकायचा, कोणताही सल्ला न देता, कोणताही निर्णय न लादता. शीतलच्या मनात पहिल्यांदा एक विचार डोकावला. माझं मन पुन्हा कुणासाठी उघडायला हरकत आहे का? काही महिन्यांनी समीरने एक दिवस तिला विचारलं, शीतल, मला माहीत आहे तू तुझ्या भूतकाळातून एकटीच चालून इथपर्यंत आली आहेस. पण जर तुझं मन परवानगी देत असेल, तर मी आयुष्यभर तुझ्या शेजारी राहायला तयार आहे, कुणी सावलीसारखा नाही, तर तुझ्या बरोबरीचा प्रवासी म्हणून. शीतल काही क्षण गप्प राहिली. डोळे भरून आले, पण ती हसली आणि हळूच म्हणाली, माझं मन पूर्वीसारखं उघडं राहिलं नाही, समीर. पण जे शिल्लक आहे, ते तुला देण्याइतपत शुद्ध आणि खरं आहे. काही दिवसांनी शीतलने आदित्यशी स्पष्ट बोलून घेतलं. माझं आणि तुझं नातं केव्हाच संपलं आहे, आदित्य. मी आता एक नवीन निर्णय घेते, समीरसोबत आयुष्य पुढे नेण्याचा. आरव माझ्यासोबत राहील, पण तो तुला कधीही भेटेल, कारण तू त्याचा बाप आहेस, हे मी बदलू शकत नाही. पण माझं आयुष्य, ते मी आता दुसऱ्यांसाठी नाही, तर स्वतःसाठी जगणार आहे. आदित्य शांत होता. त्याच्या डोळ्यांत पश्चात्ताप होता, पण तो आता निरुपयोगी होता. कथा संपते नव्या सुरुवातीसह. शीतल आणि समीरचं लग्न साधेपणाने, जवळच्या लोकांमध्ये झालं. आरवने समीरला स्मार्ट बाबा म्हणायला सुरुवात केली होती. ती आता एका नवीन घरात होती, पण मनात कोणतीही पश्चात्तापाची भावना नव्हती. आता तिचं हसू खऱ्या अर्थाने उजळ होतं, कारण ती आता स्वतःसाठी हसत होती. कधी कधी आयुष्य फोडतं, तुटतं, पण त्या फाटलेल्या भागातूनच नवीन काहीतरी उमलतं. विश्वास तुटतो, पण आत्मविश्वास पुन्हा तयार करता येतो. आणि जर मन मोकळं असेल, तर प्रेम दुसऱ्यांदा उगम पावू शकतं. समाप्त. एकांश.